सीएम यांनी काय म्हटलं आणि मुद्दा परत उपस्थित राहतो की तुमचं म्हणणं आहे की शहरांमध्ये मुंबईत सीएम तुमच्या या सगळ्या गोष्टीवर त्यांचं काय म्हणणं आलं सीएमचं, आणि दुसरं त्यालाच लागून तुमचा सगळ्यात मूळ मुद्दा परत असा येतो की मुंबई शहरावर सगळ्यात जास्त लोंढे येणं आणि याच्यामुळे परत
सॉरी बाबा, ऐकलं नाही मी. मुंबई शहरावरती नुसता लोड नाही येत आहे, तो ठाण्यावरती येतोय, तो पुण्यावरती येतोय, तो तुम्ही नाही, तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्व शहरांवरती येतोय तो.
पुन्हा ते MMR आपल्या नाही.
हा एकट्या मुंबईवरती येत नाही आहे. याचं कारण ज्या प्रकारे लोकप्रतिनिधींनी ज्या प्रकारे जागृत राहायला पाहिजे त्या प्रकारे ते होत नाही. प्रत्येक जण ते कसं आहे, पूर्वीच्या काळी एक ते वाक्य होतं ना, इंच इंच लढू, तसं आता लोकप्रतिनिधींचं एक वाक्य झालेलं आहे, इंच इंच विकू. आणि त्या सगळ्या इंच इंच विकण्यामध्येच ह्यांचा डेव्हलपमेंटला कोणाचाच विरोध नाही आहे, पण त्याला कुठच्याही आकार उकार नसताना केलेली डेव्हलपमेंट ही तुमच्या अंगाशीच येणार. काय होतंय आपण, <laughs> ए पिल्लू इकडे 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 वरती काय झालं, काय माईक एवढा आहेस तू, काय झालं काय?
सर,
ह्याचं नाव रायनो काय?
ऐकायला तुम्हाला पायाचा पत्ता येऊ का?
<laughs> नाही, राहू दे, राहू दे.
तुम्ही बोलतानाच सुरुवात केली की इतके सगळे गंभीर विषय, बोलतानाच तुम्ही याच्याबद्दल उल्लेख केला की इतके सगळे गंभीर विषय असताना देखील कधी कबुतराचा विषय येतोय, कधी हत्तीचा विषय येतोय.
बोलताना सुरुवात केली म्हणजे
काल अजून एका पत्राचं खूप चर्चा होते की आता महाराष्ट्रात वराह जयंती साजरी व्हावी शासकीय याच्यानुसार, अधिकृतनुसार. हे सगळे विषय, या सगळ्या विषयांमुळे मूळ विषय बाजूला पडतोय. दरवर्षी पाऊस, दरवर्षी तेच गोंधळ आणि इतक्या मोठ्या विषयांना म्हणजे मुख्यमंत्र्यापासून सगळे दखल घेतात.
हे विषय मूळ मला तुम्हाला हेच सांगायचं आहे जे तुम्ही करणार नाही आहात, कळलं का? हे विषय आले की दाखवू नका, वादच होणार नाहीत. ज्यांना वाद घडवायचे आहेत, जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्त्व दिलं नाही तर हे वाद होणारच नाहीत. हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी. म्हणजे मला एक गोष्ट कळली नाही, <clears throat> तुमच्या घरात जर समजा एक 4 उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही,
मारतो किंवा पळवून लावतो.
बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं? बरं, फक्त कबूतर मेली नाही पाहिजेत, माणसं मेली चालतात.
एवढी आज तिथे आज रेल्वेखाली माणसं जात आहेत, इतर सगळी काय काय आपण त्याला खड्ड्यांमध्ये माणसं जात आहेत. माणसांपेक्षा कबुतरं महत्वाची आहेत. पण मला माहिती होतं की तो पॉलिटिकल सगळा विषय आहे, राजकीय विषय, आणि त्या राजकीय विषय तशाच प्रकारे तो ना तो लावायचा होता की जेणेकरून, आणि त्याच्यात त्यांना लक्षात आलं की ह्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स मिळत नाहीये, कारण आम्हाला माहिती आहे की कुठे रिस्पॉन्स द्यायचा एवढं तर आम्हाला कळतं की नाही. आणि हे मी आत्ता जे सांगितले हे खरं तर मूळ विषय आहेत, ज्या मूळ विषयांकडे आपण सगळे दुर्लक्ष करतो आणि नको त्या गोष्टींमध्ये आपण भरकटत जातो. आत्ता 2 दिवस पाऊस पडला म्हणून तुम्ही पाऊस दाखवलात.
साहेब, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरती इतका भर दिला जातो सरकारकडून, परंतु टाउन प्लॅनिंग या बेसिक विषयाबद्दल कुठल्याही राजकारणी.